परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सोळा जानेवारी. नरदेहाचे प्रयोजन. जीवाने नरदेहामध्ये येणे ही फार महत्त्वाची घटना आहे, कारण नरदेहातच मोक्षाची शक्यता आहे. श्री समर्थांनी तर नरदेहस्तवन म्हणून एक पूर्ण समास लिहिलेला आहे. नरदेह जर फक्त विषयांमध्येच वेचला तर मात्र तो व्यर्थ जातो. केवळ देहसुखासाठीच झिजणे हे मृगजळामागे धावण्यासारखे आहे. रामकृष्ण परमहंस शिष्यांना गोष्ट सांगायचे की देवाची जत्रा होती, सगळे जत्रेत गेले आणि इतरत्र आकर्षणांच्या मागेच हिंडत राहिले. मुख्य हेतू विसरून गेले, देवाच्या दर्शनालाच मुकले. तसे आपल्या जीवनात होता कामा नये. या नरदेहाचे नि आधारे नाना साधनांचे नि द्वारे मुख्य सारासार विचारे बहुत सुटले. साधना तर रोज करायलाच हवी, पण आपण जन्ममरणाच्या फेऱ्यातून कसे सुटू हा विचार देखील करायला हवा. कधीकधी साधना यांत्रिक पद्धतीने व्हायला सुरुवात होते, त्यातील उत्कटता कमी होते. आपले आचार विचार मात्र पूर्वीचेच राहतात. रोज चिंतन घडायला हवे की मी देह मन बुद्धी नाही, हा संसार देह मन बुद्धीचा आहे. मी तर देहातीत शुद्ध जाणीव स्वरूप सच्चिदानंद असा आत्मा आहे. सावध राहायचे आहे. कर्म करत असताना, भोग भोगत असताना, ध्यान करताना, नाम घेताना मी आत्मरूप आहे ही जाणीव ठेवायची आहे. बऱ्याच वेळेला असे वाटते की मी अनुग्रह घेतला आहे, ध्यान नामाची पारमार्थिक साधना करतो आहे, पण काही अनुभव येत नाहीत. सगळे लक्ष त्या दिशेने असते. आपण समजून घ्या की ध्यानात काही अनुभव येणे हे मन काही प्रमाणात शिल्लक असल्याचेच द्योतक आहे. सद्गुरू सांगतात की मन नाहीसे झाले की त्या निस्तरंग स्थितीत आपोआप आत्मानुभूती प्राप्त होते. मन की तरंग रोक लो, बस हो गया भजन. विचारांचे विकारांचे तरंग अडवून मन निरुद्ध करण्यासाठी साधकाला जिद्दीचे प्रयत्न करायला लागतात.
साधकाने स्वतःवर प्रयोग करून बघितले पाहिजेत. आपण विषयांपासून खरेच दूर राहू शकतो का? एखादा विषय सोडला तर सतत त्याचेच स्मरण होते का? जीवनात विपरीत परिस्थिती आली तर त्याला तोंड देण्याची आपली तयारी आहे का? आपण कर्म करताना खरोखरच ईश्वरार्पण बुद्धीने करतो की भविष्यात मिळणाऱ्या फळाकडे आपली अधिक दृष्टी आहे? सद्गुरूंकडून जे श्रवण होते ते केवळ पुस्तकी तत्वज्ञान राहायला नको, ते आपल्या चित्तावर आरूढ व्हायला पाहिजे, आपल्या स्वतःत उतरले पाहिजे. सद्गुरू सांगतात तसे ध्यानात निर्विचार होऊन बसायला पाहिजे. त्यासाठी ध्यानसमयी जीवाने आपण सच्चिदानंद स्वरूप परमात्माच आहोत असा दृढभाव धरून उठणाऱ्या विचारांकडे साक्षीत्वाने पाहणे गरजेचे आहे. मात्र कोणत्याही अनुभवाच्या अपेक्षेने ध्यान करायला नको. नाम असे घ्यायचे की आत्ताच नामात रंगून जाईन व नामाच्या सहाय्याने आनंद स्वरूप होईन. कर्म करताना भाव असा ठेवायचा की कर्म आत्ताच ईश्वराला अर्पण करू. खरोखरीच चांगले, प्रेमाने व शुभ बोलण्याचा प्रयत्न करू. आधी शेत तर पेरले पाहिजे, मग पाहायचे की काय उगवले आहे. सद्गुरुपदिष्ट मार्गाने सर्वांगीण साधना करता करता आपोआपच अंतर्मुखता वाढेल. पर्यायाने अहंकार क्षीण होईल. जीवनात हळूहळू शांती समाधान प्रवेश करेल. दृढ निश्चयाने असे जीवन तुम्ही जगा. हेच परमार्थाचे सार आहे आणि यामुळेच नरदेहाचे जन्माचे सार्थक होणार आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.